जय शिवराय मित्रांनो, जर कधी महाराजांवरती काहीही बोलायचं म्हटलं, एक शब्द जरी बोलायचं म्हटलं तर त्यासाठी लागतो तो म्हणजे पुरावा. तर त्यासाठी जी पुस्तकांचा संघ असणं किंवा त्यांची जी माहिती असणं, त्यांचं वाचन असणं हे खूप जास्त महत्वाचं असतं. आणि त्यासाठी आपण काही पुस्तके नाही का ऑर्डर केले होते आणि ते आज आपल्याकडे आलेलं आहे. म्हटलं याचा सुद्धा एक आपण एका रिव्ह्यू करावा. आताच मागे आपण आप्पा परब यांचे पुस्तकं सुद्धा मागवले होते, तर त्याचा सुद्धा जे आपण रिव्ह्यू होता तो केला होता. तर आता आपल्याकडे ना थोडक्यामध्ये पुस्तक आलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. पुण्यावरनं हे पुस्तक आलेलं आहे. आता यांना आपण नाही का ओपन करूया. बरेचसे पुस्तक आहे यामध्ये. चला आता आपण यांना एकदा ओपन करूया. हे बघा, दिवसेंदिवस आहे ना, अगोदर कसं असायचं की पुस्तक वगैरे अवेलेबल होणं हे खूप जास्त मुश्किल असायचं, परंतु आता दिवसेंदिवस काय झालं, पूर्ण घरपोच सुविधा असल्यामुळं नाही का अं, फक्त आपल्याला ऑर्डर करायची गरज येऊन जाते आणि पुस्तक हे आपल्याला घरपोच येऊन जाते. आता मी थोडक्यामध्ये हे जे पुस्तक मागवलेले आहे की पुण्यातील जे वर्धा प्रकाशन आहे त्यांच्याकडनं मागवलेली हो-, होती. त्यांनी बऱ्या खूप चांगल्या प्रकारे जो डिस्काउंट आहे तो सुद्धा दिलेला होता. आणि पुस्तकांची जी यादी असेल, मग कोणकोणते आपल्यासाठी चांगले पुस्तकं असतील ते सुद्धा त्यांनी नाही का एकदम उत्तम पद्धतीने मला सांगितलं होतं. आणि पेमेंट वगैरे केल्यानंतर लगेचच त्यांनी दुसऱ्या दिवशी पुस्तकं वगैरे पाठवून दिलेले होते. ते पुस्तकं आल्यानंतर आहे ना, बघण्याची जी काही एक्साइटमेंट असते ती नाही का वेगळीच असते. ते सुद्धा दिलेलं होते, जेणेकरून पुस्तकांना काही हार्म वगैरे नाही होणार म्हणून. हे बघा, हे थोडक्यामध्ये तुम्ही नाही का पुस्तकं बघू शकता. सर्वात वरती पुस्तक आहे ते म्हणजे हे बघा, शनिवारवाडा, पुण्यातील शनिवारवाडा. छोटंसं पुस्तक आहे, बट पुण्यातील जे शनिवारवाडा आहे त्याबद्दल खूप चांगल्या पद्धतीची माहिती यामध्ये असणार आहे. आता हे तर पूर्ण मस्त पॅकिंग आहे हे पुस्तक बघा. ही आता आपण मागितलेली ती म्हणजे चिटणीस बखर, श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज आणि थोरले छत्रपती राजाराम महाराज यांचे चरित्र असे हे मुखपृष्ठावरती नाही का लिहिलेलं आहे. त्यानंतर आहे ती म्हणजे मराठ्यांची बखर, ही सुद्धा वाचणं खूप जास्त गरजेचं आहे. याचा सुद्धा संदर्भ घेणं आपल्याला नाही का खूप जास्त गरज आहे. जयराम पिंडे यांचं वालं राधा माधव विलास चंपू हे जे पुस्तक आहे खूप उत्तम पद्धतीचे हे पुस्तक आहे. खूप दिवसांपासून याला नाही का वाचण्याचं माझं मन होत होतं. आणि हे आहे थोडक्यात म्हणजे सभासद बखर, ही सुद्धा खूप जास्त महत्वाची बखर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काहीच दिवसानंतरच ही बखर लिहिलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे मामा म्हणजे हंबीरराव मोहिते त्यांची माहिती देणार आहे हे पुस्तक. त्याचं जे मुखपृष्ठ आहे ते तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतं हे. त्यानंतर पेशव्यांची बखर, हे बघा तुम्ही बघू शकता, ही आहे आपल्याकडे पेशव्यांची बखर. ही पूर्ण नाही का वरतून सुद्धा मस्त असं पॉलिथिन आहे ना पॅक वगैरे केलेलं दिसून येत आहे. आणि मित्रांनो, प्रभाकर भावे यांचं जे तानाजी मालुसरे आहे यांच्यावरती असलेलं हे पुस्तक, यामध्ये कोंढाण्याची म्हणजेच सिंहगडाची सुद्धा माहिती संपूर्णपणे दिलेली असणार आहे. आणि हे बघा, छत्रपती राजाराम महाराज यांचं पुस्तक, हे अशी याची काही कव्हर आहे.
आणि हे असलं पुस्तक आहे. हे असले पुस्तक आपण नाही का मागवलेलं आणि जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ पुस्तकांचा संग्रह परत आपल्या पुस्तकांमध्ये सामील झालेला आहे आणि आपल्या ज्ञानामध्ये परत भर पडण्यासाठी नाही का हे पुस्तकांचा खूप मोठं योगदान असणार आहे. ते म्हणतात ना, मला सरांनी एकदा सांगितलं होतं की बाबा एकदा जर कधी पुस्तकांचा लळा लागला की तो मग लागूनच जातो म्हणून, आणि ते मला आज खरं वाटतं की ते खरोखर म्हणजे बरोबर बोलत होते म्हणून. राज मेमाने सरांचं जे महाराजांचा रायगड हे जे पुस्तक येत आहे, जवळपास सहाशे ते साडेसहाशे पानांचं हे खूप मस्त आणि भारी पुस्तक येत आहे. त्यांचं आता हल्लीच काही दिवसांपूर्वीच नाही का प्रकाशन सुद्धा झालेलं आहे. ते पुस्तक सुद्धा आपण मागवलेलं आहे. आणि देवगिरीची लढाई सतराशे त्रेसष्ट हे सुद्धा त्यांचंच पुस्तक आहे, ते सुद्धा आपण मागवलेलं आहे. तर ते सुद्धा पुस्तक आल्यानंतर आहे ना त्याचा सुद्धा एक छोटासा रिव्ह्यू आपण नाही का नक्कीच आपल्या चॅनलवरती करूया. मित्रांनो, थोडक्यामध्ये हे जे पुस्तक आहे हे आपण मागवलेले, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि जर कधी कोणाला वाटत असेल की हे आपण सुद्धा पुस्तक वगैरे खरेदी करावं तर ते वर्धा प्रकाशन त्याचा जर कधी कॉन्टॅक्ट वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर ते डिस्क्रिप्शनमध्ये मी नाही का नक्कीच देईल, तर त्यावरून तुम्ही नाही का ऑर्डर करू शकता. चला, आता आपलं काम बाकी आहे ते फक्त नाही का हे जेवढं पण काही नॉलेज आहे ते आत्मसात करण्याचं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं. तर चला मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.